नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संत तुकाराम महाराज सांगतायत बघा, तीळ जाळीले तांदूळ कामक्रोध तैसेची खळ. हे संत तुकाराम महाराज सांगतायत बघा. किती सोप्या शब्दात जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी आपल्यासाठी अभंग लिहून ठेवलेत. ही जी विचारांची संपत्ती आहे ती चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत आपल्याला जीवन जगण्यासाठी नक्की उपयोगी पडणार, यात शंकाच नाही. जीवन जगावे कसे आणि देवापर्यंत पोचावे कसे हे संतांनी आपल्याला अभंगाच्या माध्यमातून लिहून ठेवलंय. जीवन जगताना देवापर्यंत पोहोचण्यासाठी कुठलेही कर्मकांड करण्याची गरज नाही. संत तुकाराम महाराज सांगतायत, राग आणि चिंता हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी रागावर नियंत्रण हे निश्चित पाहिजे. राग हा प्रगतीमधील अडथळा आहे. रागामुळे एकाग्रता निघून जाते आपली. तर जीवन जगण्यासाठी रागावर नियंत्रण पाहिजे, कारण जीवन जगताना प्रत्येक ठिकाणी आपल्याला निसर्ग चांगल्या आणि वाईट सांगण्याचा प्रयत्न निश्चित करतो आणि त्यासाठी संत तुकाराम महाराज यांनी सांगितलेली सुंदर अशी गोष्ट आहे, ती अगदी ध्यान देऊन ऐका. जीवनामध्ये जगताना नक्की उपयोगी पडेल बघा. आहो, आपल्या हव्यासापोटी आपण होम हवन करतो आणि हे होम हवन करताना होमामध्ये आपण तांदूळ तीळ टाकतो, पण त्यावेळी आपण राग त्या होमामध्ये टाकला तर जीवन नक्की यशस्वी होईल. संत तुकाराम महाराजांनी हे सांगितले आहे. सुंदर अशी गोष्ट निसर्गामधील महाराजांनी आपल्या शिष्याला सांगितली आहे. एक महापराक्रमी सुंदर राजा असतो आणि हा राजा एक दिवस जंगलामध्ये आपल्या शिपायांना घेऊन शिकार करण्यासाठी जातो. शिकार करता करता जंगलामध्ये फिरता फिरता राजाची आणि सैन्याची ताटातूट होते. वाट चुकतो राजा जंगलामध्ये. उन्हाळ्याचे दिवस असतात. राजाला खूप तहान लागते, पण पाणी काय कुठे भेटत नाही. राजा पाण्यासाठी वनवन भटकत राहतो आणि एका सावलीला झाडाखाली येऊन थांबतो. झाड खूप मोठं असतं आणि अचानक राजाच्या डोक्यावरती पाण्याचा थेंब पडतो. राजा झाडाकडे पाहतो. एक एक थेंब त्या ठिकाणी पडत राहतो. राजाला वाटते आपल्याला इथे पाणी प्यायला मिळेल आणि शेजारी एक छोटेसे झाड असते, त्या झाडाचे मोठे पान आणतो आणि द्रोण करून त्या ठिकाणी खाली ठेवतो. बरोबर ज्या ठिकाणी थेंब पडतो त्या ठिकाणी राजा द्रोण ठेवतो. थेंब थेंब त्या ठिकाणी पाणी पडत राहते. एका अर्ध्या तासानंतर द्रोण ते पूर्णरित्या भरते. राजाला वाटते आपली तहान भागेल आणि ते द्रोण तोंडाला लावणार एवढ्यात एक पोपट भरकन येतो आणि आपल्या पंखाने ते द्रोण पाडून टाकतो आणि ते द्रोण खाली पडतं. राजाला पाणी पिता येत नाही. राजाला फार वाईट वाटते.
आणि त्या पोपटाचा राग सुद्धा येतो, तहान तर लागलेली असते. राजा परत झाडाचे एक पान आणतो, त्या ठिकाणी द्रोण तयार करतो आणि परत ते जे पाणी पडत असतं थेंब त्या ठिकाणी ते द्रोण ठेवतो आणि पाहतो. अर्धा पाऊण तास वेळ ला लागल्यानंतर ते द्रोण परत भरतं. राजाला वाटते आता पटकन पिऊन टाकावे. राजा द्रोण उचलतो, तोंडाला लावतो. त्याच वेळेस पुन्हा तो पोपट भरकन येतो आणि ते द्रोण पाडून टाकतो. राजाला ते पाणी पिऊन देत नाही. राजाला फार भयंकर राग ते त्या ठिकाणी येतो. राजा परत झाडाचे पान तोडतो आणि परत त्या ठिकाणी द्रोण लावतो. पण राजा परत विचार करतो, हातामध्ये आसूड घेतो त्या पोपटाला मारण्यासाठी. आता राजा विचार करतो की जर पोपट या ठिकाणी आला त्याला मी आता जिवंत सोडणार नाही. परत ते द्रोण भरतं आणि तो परत पोपट येतो. राजा पाणी पिणार, पोपट भरकन आला. राजाने पटकन आसुडाचा ठोका पोपटाला मारला. तसा पोपट जमिनीवरती कोसळला, मृत्युमुखी पडला. जाता जाता त्या पोपटाने द्रोण पाण्याने भरलेले पाडतो खाली. बघा, आता राजाच्या मनामध्ये विचार येतो की हे थेंब थेंब पडणारं पाणी कुठून पडतंय त्याचा शोध घेतो. मी त्या ठिकाणी जातो आणि पटकन द्रोण भरून आणतो. आणि हे सर्व शोधण्यासाठी राजा त्या झाडावरती चढला द्रोण घेऊन. ज्या ठिकाणी पाण्याचा थेंब पडतोय त्या ठिकाणी राजा गेला शोधत शोधत आणि त्यावेळी राजाने ते दृश्य पाहिले. अक्षरशः राजा आश्चर्यचकित झाला, घाबरून गेला. कारण ज्या ठिकाणाहून पाण्याचा थेंब पडतो होता त्या झाडाच्या फांदीवरती महाभयंकर असा एक अजगर बसलेला होता. त्या अजगराच्या तोंडातून पडणारे पाणी म्हणजे विष त्या द्रोणामध्ये पडत होते. म्हणून राजाला वाचवण्यासाठी तो पोपट तीन वेळा त्या राजाचे द्रोण पाडलं त्या राजाला वाचवण्यासाठी. राजा जर पाणी पिला असता म्हणजेच ते विष पिला असता तर राजा मृत्युमुखी पडला असता. म्हणून विचार करा, राजाचे रागावर नियंत्रण नव्हते. त्या पोपटाला मारले तिसऱ्या वेळा राजाने, परंतु राजाला वाचवण्यासाठी त्या पोपटाने मदत केली, म्हणजे त्या ठिकाणी निसर्गाने मदत केली. राजा महापराक्रमी होता. म्हणून जीवन जगताना काही गोष्टी चांगल्या घडतात, काही गोष्टी वाईट घडतात, परंतु निसर्ग हा थांबवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक गोष्ट जी घडती चांगल्यासाठी घडती आणि निसर्गाचा नियम आहे. हे संत तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितले बघा की रागावर नियंत्रण करावं कसं. म्हणून जीवन जगताना रागावर नियंत्रण हे निश्चित असावे आणि जीवनामध्ये चिंता नसावी. चिंतावरचा एक जर टिंब म्हणजे बिंदू जर काढला तर चिता हा शब्द तयार होतो. म्हणून आपले जीवन जगताना संतांचे विचार नक्की ऐका. आपण आपल्या लहान मुलांना अशा संतांच्या गोष्टी नक्की सांगा, त्यांना जीवन जगताना नक्की उपयोगी पडतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.